प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचाराच्या रणधुमाळीत रॅलीपेक्षा भव्य शक्ती प्रदर्शनाने लक्ष वेधून घेतल्याचे चित्र समोर आले आहे. गेल्या 10 दिवसांपासून विविध उमेदवारांच्या प्रचार रॅल्या, बैठका व चौकसभा सुरू असताना भाजपचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली सातपूर परिसरात निघालेल्या या प्रचंड रॅलीने राजकीय वातावरण तापले आहे. या शक्ती प्रदर्शनातून प्रभाग क्रमांक 9 मधील जनता पुन्हा एकदा विकासाच्या बाजूने ठामपणे उभी असल्याचे स्पष्ट झाले असून जनतेचा कौल दिनकर पाटील यांच्या पॅनलला मिळत असल्याचे एकूण चित्र दिसून आले आहे. या रॅलीमध्ये तरुण, तरुणी, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांशी संवाद साधताना अनेकांनी सांगितले की कोरोना महामारीच्या कठीण काळात दिनकर पाटील यांनी कुटुंबातील सदस्याप्रमाणे मदत केली. दररोज भाजीपाला, अन्नधान्य, धान्य किट देऊन नागरिकांची काळजी घेतली. मात्र त्या काळात इतर सामाजिक कार्यकर्ते किंवा माजी नगरसेवकाकडून कोणतीही मदत झाली नाही, असा स्पष्ट आरोपही नागरिकांनी केला. यावेळी बोलताना दिनकर पाटील म्हणाले, हा प्रभाग आमच्यासाठी केवळ मतदारसंघ नसून एक परिवार आहे. आम्ही नेहमी नागरिकांच्या सुखदुःखात उभे राहिलो आहोत. आजवर केलेल्या विकास कामाच्या बळावरच आम्ही मत मागत आहोत. या परिसरात कधीही जातीवादाला थारा दिला नाही. विरोधक शिवीगाळ करतात, मात्र आम्ही केवळ विकासावरच बोलतो. तसेच त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी कठोर आदेश दिले असून आज अनेक गुन्हेगार जेलमध्ये आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा मोठा पाठिंबा या प्रचार रॅलीला मिळताना दिसला आहे. दिनकर पाटील यांनी यावेळी नमूद केले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार गिरीश महाजन तसेच nashik पश्चिमच्या कार्यसम्राट आमदार सीमा हिरे यांना हे पूर्णपणे ठाऊक आहे की हा प्रभाग पाटील कुटुंबाचं परिवार आहे. कामाच्या जोरावरच दिनकर पाटील, लता काकू पाटील व अमोल पाटील हे नेहमी नागरिकांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. म्हणूनच पक्षाने ही उमेदवारी दिली असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शेवटी त्यांनी नागरिकांना आवाहन करत सांगितले, येणाऱ्या 15 तारखेला भाजपच्या चारही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करा. महाराष्ट्रात सर्वाधिक लीडने आम्ही निवडून येऊ, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपचे अधिकृत उमेदवार दिनकर पाटील, अमोल पाटील, भारती धिवरे व संगीता घोटेकर यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
अण्णा, काय सांगणार, आपण भव्य मोठ्या रॅलीचं आयोजन केलं.
असं आहे, प्रभाग क्रमांक 9, आम्ही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार भारतीताई धिवरे, दिनकर पाटील, संगीताताई घोटेकर, अमोल पाटील. आता ही रॅली आम्ही इथून निघून ही समाप्ती विदा सावरकर हॉस्पिटल जवळ होणार आहे. पण तुम्ही आमाप एवढा असा उत्सव बघितला, हे काही आर्थिक देवाण घेऊन करून आलेले माझे बंधू भगिनी नाही, यांचं आमच्या कुटुंबावर खूप प्रेम आहे. त्यांना जाणीव आहे, 1975 पासून मी काम करतो या भागामध्ये आणि सर्व जाती धर्माला बरोबर काम करतो, म्हणूनच एवढी माझी माता भगिनी आहे. मी कधी जातीवाद, दुजाभाव कोणावर, आता तुम्ही बघितलं विरोधक आम्हाला एवढ्या शिवीगाळ करतात, खालच्या पातळीची शिवीगाळ करतात, त्यांचं काही काम नसताना सुद्धा ते आम्हाला शिव्या द्यायच्या नाही. आम्हाला या भागाचा विकास करायचा आहे, nashik शहराचा विकास करायचा आहे. इथली गुंडागर्दी nashik शहराची माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपण बघितली, सगळी मिटवलेले गुन्हेगार आज जेलला आहेत. आपल्याला इथं कोणत्या प्रकारची आमचा नंबर 1 तर भारतीय जनता पार्टीला जो विषय आहे विकास करणारे, या ठिकाणची गुन्हेगारी थांबणारे आणि सगळ्या जाती धर्माला न्याय मिळणारे, खास करून लाडक्या बहिणींचं खूप कल्याण होणारे. देवाभावानी त्यांना 1500 रुपये दर महिन्याला देतात आणि आज अख्ख्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी खुश आहे. म्हणजे सगळ्यांच्या कल्याणासाठी भारतीय जनता पार्टी, खास करून देवेंद्र फडणवीस साहेब, गिरीश भाऊ महाजन या मतदारसंघाच्या आमदार माझी बहीण आहे ती सीमाताई हिरे, हे सगळे खूप खुश होऊन आम्हाला उमेदवारी दिली आणि त्यांना जाणीव आहे की इथं यांचं हे परिवार आहे, कुटुंब आहे आणि ही माणसं कोणाचं ऐकत नाही या प्रभागातली. हे दिनकर पाटील, अमोल पाटील, लता पाटील यांच्याच मागे उभे राहतात आणि त्या जाणीवमुळेच आम्हाला चारींना उमेदवारी दिली. आणि मी विनंती करील सगळ्या बंधू भगिनींना की आम्हाला चारी उमेदवारांना कमळाचं बटन दाबून विजयी करा आणि आम्हाला खात्री आहे सर्वात जास्त मताने आम्ही निवडून येऊ. आणि आपलं सुद्धा सगळ्या पत्रकार बंधूंचं आम्हाला खूप सहकार्य असतं, अधिकाऱ्यांचं सहकार्य असतं, सगळ्या जनतेचं सहकार्य असतं. त्यांना धन्यवाद. जय श्रीराम. चला,
अण्णा, आपण जर बघितलं या ठिकाणी काही लोकांनी अक्षरशः कामावर दांडी मारून आपला रोजंदारी बुडून या ठिकाणी आपल्या प्रचारामध्ये एवढं प्रेम का हो तुमच्यावरती?
आम्ही सर्व काम करतो त्यांच्या सुखदुःखात. तुम्ही एकदम छोटं उदाहरण सांगेल, कोरोना काळात आम्ही यांच्या या आमच्या परिवारासाठी इतकं काम केलं. अन्नधान्य असेल, औषध असेल, भाजीपाला असेल, लसचा असेल, सॅनिटायझरचा ट्रॅक्टर असेल, त्यांना ती जाणीव आहे की माणसं सुखादुःखात कामा येतात. तेव्हा सगळे लोक घरात होते. अमोल पाटील, मी, लता पाटील धिवरे, आमचा बाळासाहेब, ही सगळी टीम यांच्यामध्ये होतो, जनतेमध्ये. ती जाणीव ठेवून एवढे सगळे माझे बंधू भगिनी आलेले आणि एक पैशाची अपेक्षा कधी करत नाही, मतदानाचा एक रुपया आमच्याकडून घेत नाही, एवढी आम्हाला खूप खात्री आहे, त्यामुळे एवढं प्रेम आहे. आणि तुम्ही विचारता ना, हे आमच्या कुटुंबावर प्रेम आहे म्हणून एवढे माझे माता भगिनी आले.
सांगाल तुम्ही आज दिनकर अण्णा पाटील यांच्या रॅलीमध्ये सहभागी झाले आहे, नेमकं कसा प्रतिसाद वाटतोय त्यांचा?
मी लहानपणापासून शिवाजीनगरमध्ये लहानाचा मोठा झालेलो आहे आणि जसं अण्णा पहिले पण नगरसेवक होते, कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी त्यांची जीवाची पर्वा न करता आम्हाला आमच्या घरी भाजीपाला पोहोचवलेला आहे, आमची पूर्ण काळजी घेतली होती. जेव्हा माझ्या मुलाची तब्येत खराब झालेली होती, अमोल दादांनी मला ॲम्ब्युलन्स करून मुंबईला ॲडमिट केलं होतं. माझ्या मुलाला पूर्ण काळजी घेतलेली होती आणि पूर्ण परिसराची आमची स्वच्छता असो किंवा इतर पाण्याची समस्या असो, कोणत्याही काही कामं असो, अण्णांनी आणि अमोल दादांनी कधीच कमी केलेलं नाही आणि करत पण नाही, करत आम्हाला सर्व सहकार्य करत आहे.
चारही पॅनल निवडून येतील का?
हो, पूर्ण चारही पॅनल पूर्ण 100%, 1001% प्रचंड मतांनी निवडून येतील.
म्हणजे सांगा ना वन टू.
भाऊ, काय सांगाल आपण या भाजपच्या रॅलीमध्ये या ठिकाणी आवर्जून उपस्थिती दाखवत आहे, नेमकं एवढं मोठं प्रेम कसं अण्णावरती प्रेम करणारे, काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम जय श्रीराम. मी सागर वैष्णव, भाजप सदस्य nashik महानगर व गौरक्षक nashik शहर. आपण हे बघताय की एवढं प्रचंड व प्रतिसाद आपले लाडके सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील यांचं हे प्रेमच तुम्हाला दिसत असेल. एवढी जनसंख्या, हे कोणी पैसे आणलेले काही 300 आणि 200 रुपयाचे लोक नाहीये, हे सर्व अण्णावर प्रेम करणारे लोक आहेत. आज प्रभाग क्रमांक 9 मधील अण्णा हे सर्व लोकांसाठी एक कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्टीला मान सन्मान देत राहतात. आज जी ही जनता तुम्हाला दिसत आहे, या जनतांनी अण्णाला महाराष्ट्रातील सगळ्यात बहुमतांनी निवडून देण्यात यशस्वी ठरणार आहेत याची मला जाणीव आहे.
प्रभाग क्रमांक 9 मधील नागरिकांना आपण काय आवाहन करणार?
माझं तर एकच आव्हान आहे, या परिसरातील सगळ्या प्रभाग क्रमांक 9 मधील आपल्याला panel to panel Bharatiya Janata party यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे आणि दिनकरअण्णा पाटील यांचं कामाची पावती हे लोकांनी सहज माहितीच आहे, याला सांगायची काही आवश्यकता नाही आपल्याला. आज प्रभाग क्रमांक 9 मधील तुम्हाला अजिबात कोणत्याही प्रकारे इथं असं एकही काम नाही की ते नाही झालेलं आहे. अण्णाचं जे काम आहे ते किती केलं तर कौतुक कमीच आहे. आणि तसेच आपले युवा नेतृत्व अमोलदादा दिनकर पाटील येतं सामान्यपासून तर जनसेवापर्यंत यांचं काम प्रबळ दावेदारमध्ये मानलं जात आहे. आणि आमच्या या प्रभाग 9 मधील हे तर निश्चित आहे, फक्त आम्हाला गुलालीची वाट बघायची आहे आणि आमच्या गुलालच्या गाड्या आता उद्या परवा रवाना झाल्याच आहे, ते आम्ही डंपर भरून गुलाल आता इथं.
भाऊ, काय सांगाल तुम्ही आज ह्या रॅलीमध्ये तुम्ही सहभागी झाले आहे, तुम्ही तरुण आहेत, नेमकं तुम्हाला हा उमेदवार कसा असावा याचं उत्तम उदाहरण आहे, काय सांगाल तुम्ही या रॅलीमध्ये नेमकं काय वाटतं तुम्हाला?
अमोल भाऊंबद्दल जर सांगायचं ठरलं तर युवा ऊर्जा फाउंडेशनच्या मार्फत नगरसेवक नसतानाही त्यांनी खूप सारे कामं करतात युवा ऊर्जा फाउंडेशनसाठी मार्फत युवा पिढींसाठी, जसं की वाचनालय, आता आमच्या मुलांसाठी त्यांनी जवळजवळ 1500 मुलांसाठी वाचनालय बांधलेलं आहे शिवाजीनगरला. युवा ऊर्जा फाउंडेशनच्या अंतर्गत ते खूप सारे कामं करतात. तर आम्ही त्यांना एक संधी नक्कीच देऊ की नगरसेवक बनवू आम्ही, की त्यांनी प्रभागाच्या विकासासाठी खूप कामे करावी.
आपलं नाव काय नाव आहे तुझं?
माझं नाव तनिषा वाघमारे.
कुठं राहिलाय तू?
मी श्रमिक नगर या विभागात राहते.
काय सांगाल, तरुण हे जे उमेदवार आहे, आपण तरुण म्हणून काय त्यांच्याकडे कसं बघता?
तरुण म्हणून आम्ही त्यांना निवडून आणू. त्यांनी या श्रमिक नगर भागाचा विकास केलेला आहे चांगल्या पद्धतीने आणि.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.